नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही चाललो दिवाळीला. तुम्हाला सगळ्यांना असते ना आशा की ताई तुम्ही ब्लॉग बनवा, व्हिडिओ बनवा म्हणून. तर म्हटलं आज सगळेजण आणि मी, ताई, जिजू, बघा आमची फॅमिली. तर चाललो आम्ही गाडीमध्ये बसून गोंदियाला, गो टू गोंदिया. दिवाळीनंतर लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी गेले आणि छान गाणे म्हणत म्हणत मस्त एन्जॉय करत वगैरे चालत होतो. बघा आमचे जिजू कसे ॲक्शन ॲक्शननी गाणे सुरू होते गाडीमध्ये, पण मी कसं व्हिडिओमध्ये ते गाणे ऐकू देणार नाही आहे, कारण <laughs> त्याचं कारण तुम्हाला माहीतच आहे काय आहे तर. म्हणून मी बघा आले आणि आम्ही आपल्या गावी आणि आमचं घर बघा, हे गोंदियाचं आमचं घर आहे. असं आहे हे आमचं घर. कसं वाटलं तुम्हाला तर नक्कीच थोडं कमेंट करून सांगाल की कसं वाटलं तर.
मोठी मम्मी.
असं आहे आमचं हे घर. आणि मी छान व्हिडिओ करत होती, म्हटलं सर्वांना आमचं घर दाखवून देते. आणि व्हिडिओ करता करता मी बाहेर पण थोडी जात होती. आणि मग त्याच्यानंतर आम्ही गाईची पूजा केली. गोवर्धन पूजा वगैरेला गेले नव्हते ना, आणि मग गोमाता पूजन पण नाही केली होती मी. त्याच्यामुळे आमच्याकडे कसं म्हणजे एक अशी प्रथा आहे की दुसऱ्या दिवशी नाही का, तर बघा मग मी गाईची पूजा करते, त्यांना तिलक वगैरे लावली आणि त्यांना खीर चारत आहे. तर आमच्याकडे असं दुसऱ्या दिवशी नाही का दिवाळीच्या पाडव्याला म्हणजे गाईची पूजा वगैरे करून छान दिवे तयार करायला लागते. जशी मी 5 दिवे तयार केली आणि मग त्यांना गाईला घेऊन यावं लागते इकडे. तर हे आमचं घरचं आहे, समोरचं म्हणजे पोर्च नाही का, तर ते समोरचं पार्ट आहे. तिथं आम्ही गाईला बोलवून पूजा केलं, गाईला आणून. आणि ही माझी जाऊ आहे लहान शरिता. तर आम्ही दोघंही जावांनी छान गाई <laughs> गोमाताची पूजा करून घेतली आणि मग पूजाच करत होतो आम्ही त्या दिवशी. बघा तर कसं, आणि नक्कीच तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगाल की कसं काय. सर्वांना इच्छा असते ना दिवाळीचे व्हिडिओ वगैरे बघायची. तर ती कशी म्हणजे आम्हाला आमच्याकडे एक प्रथा असते की त्या 5 दिवे असतात ना, त्या 5 दिव्यामधून एका दिव्याला तरी गाईने पाय ठेवलं पाहिजे, पण ते पॉसिबल झालं नाही. मग हे आले आमचे कारभारी आणि गाईला एक पाय ठेवलं दिव्यावर, त्यांनी एक पाय ठेवलं, मग त्याच्यानंतरच ते आमचं म्हणजे पूजा वगैरे संपन्न होते. अशी आमच्याकडे प्रथा आहे. आणि मग मी गेली आईकडे. बघा आता भाऊबीजचं प्रोग्राम अशा प्रकारे आमचा भाऊबीज झाला. सगळ्या ताई, माझ्या सिस्टर वगैरे, ही पण सिस्टर आहे.
हे तर मीच आहे, तुम्हाला माहीतच आहे. ह्या दोन्ही आम्ही दोघेही <laughs> सिस्टर, हे जीजू आहेत, हे दादा आहेत आमचे. आणि मग तिघाही बहिणी आम्ही फोटो काढले. ही भाची आहे शिवू. तर सगळे मिळून छान आम्ही नारळी ओवाळणीचा प्रोग्राम केला आणि मस्त <laughs> ओवाळणीनंतर मग फोटो वगैरे काढले. बघा आमची सगळी फॅमिली, आईकडली फॅमिली, तर सगळे दादा वगैरे, छोटे मंडळी. आणि मग आम्ही ग्रुप फोटो पण काढून घेतला. असं हे ग्रुप फोटो आहे. तर सगळी फॅमिली आहे आईकडली. मग मी गावी आली आणि बघा मग शेत आहे हे आमचं, अशा प्रकारे आमचं शेत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना <laughs> इच्छा होती शेत दाखवायची, तर मला म्हटलं, मी म्हटली की नाही आता शेत दाखवून देते, आली तर शेतामध्ये. आणि हे सगळं व्हिडिओ मी काढलं शेत. हे बघा असं असते. धान आहे हे धान, आणि धान कापत आहेत. तर हे कसं सगळं पडून होतं ना, त्याच्यामुळे याला मशीनने नाही कापण्यात आले, म्हणून मग हातानेच कापावं लागते ह्या धानला. बघा माढ्याच्या माढ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मीरावती, रावजी हाताने कालाउजी पाईल कुणीतरी, असं मला वाटत होतं. हेच गाणं मनात येत होतं, पण कारभारी माझ्यासोबत नव्हते त्यावेळेस शेतामध्ये, तर मी एकटाच व्हिडिओ केला. बघा ही माझी भाची आहे डुगू, तर ही गावाला आली होती ना, तर मामीजी मला धान कापता येते बघा, माझी व्हिडिओ करा म्हणाली, तर मी तिची व्हिडिओ केली.
गुड गर्ल आहे.
बघा कशी छान कापत आहे ना.
अरे वा, छान डुगू.
डुग्गू किती छान धान कापत आहे, छोटीशी.
बघा
तर बघा मग आम्ही <laughs> एन्जॉय केला शेतामध्ये पण खूप छान. सगळं व्हिडिओ वगैरे काढली मी. शेताची व्हिडिओ तर तुम्हाला इथं बघायलाच मिळेल. त्या काकू होते आमच्या गावच्या, धान कापायला आल्या तर शेतामध्ये, मग त्यांची पण व्हिडिओ घेऊन टाकली. आणि मग बघा तुम्हाला असं वाटते ना की मला धान कापता नाही येत, तर बघा तुम्ही <laughs> स्वतःच्या डोळ्यांनी बघा, धान कापते की नाही तर, आणि कापता येतं की नाही तर नक्कीच कमेंट करून मला सांगाल. तुम्हाला वाटते ना की फक्त हे व्हिडिओज पुरतं होतं, तर असं काहीच नाही आहे. मला येतं धान कापतं, पण कसं रेग्युलरली जात नाही ना, त्याच्यामुळे मग थोडं, पण फायनली मी धान कापली. तर अशा प्रकारे.